शिरीष गवस नाव ऐकल्यावरच काहींना आठवेल रेड सॉइल स्टोरीजचा तो शांत स्वभावाचा माणूस. दोन हजार वीस पर्यंत शिरीष I T कंपनीत जॉबला होता आणि पत्नी पूजासोबत मुंबईतच राहायचा. पण कोरोना आला, नोकरी गेली आणि सगळं आयुष्यच कोलमडलं. पण या पट्ट्यानं हार न मानता निर्णय घेतला, परत गावाकडे जायचं, मातीशी नातं जपायचं. या सगळ्यात त्याच्या पाठीशी पूजा खंबीरपणे उभी होती आणि सिंधुदुर्गातल्या आपल्या गावी सासोलीला त्यांनी यूट्यूब चॅनल सुरू केलं, रेड सॉइल स्टोरीज. ना मोठा सेटअप, छोटा कॅमेरा, पारंपरिक जेवण, शेती, मनाला भिडणारी साधीशी माणसं आणि कोकणचं खरं सौंदर्य त्यांनी जगासमोर आणलं आणि लोकांनाही तेच भावलं. बघता बघता शिरीष आणि पूजाचं रेड सॉइल स्टोरीज चॅनल फक्त एक यूट्यूब चॅनल नाही, तर कोकणातल्या संस्कृतीचं एक डिजिटल संग्रहालयच बनलं. आणि रेड सॉइल स्टोरीज चॅनलचे चार लाखाहून जास्त सबस्क्रायबर झाले आणि चाळीस देशांपर्यंत या चॅनलची ऑडियन्स बनली. दोन हजार चोवीसमध्ये शिरीष आणि पूजाला एक मुलगीही झाली. सगळं सुरळीत होतं, पण काहीच दिवसांपूर्वी शिरीषला ब्रेन हॅमरेज असल्याचं समजलं आणि त्याच्यावर गोव्यातल्या हॉस्पिटलमध्ये उपचार सुरू झाले. पण उपचारादरम्यान एक ऑगस्टला शिरीषचं निधन झालं. शिरीष जरी आता या जगात नसला तरी रेड सॉइल स्टोरीजमधून त्याच्या नजरेतून त्याने पाहिलेलं, दाखवलेलं आणि जगलेलं कोकण आपल्याला नेहमीच वाटत राहील आपलंसं.